बोलणं ऐकत राहावं असं ऐकणाऱ्याला वाटतं, तेव्हा बोलणाऱ्याच्या बोलण्यातून आविर्भूत होणारं, आविष्कृत होणारं आणि प्रकट होणारं ते वक्तृत्व. हे साक्षरांच्या ठाई असेल, सुशिक्षितांच्या ठाई असेल, निरक्षरांच्या ठाई कदाचित असणार देखील नाही. काही माणसं विचार न करता बोलतात आणि आपण काय बोललो याचा बोलून झाल्यानंतर विचार करतात आणि समाजाला उगीचच विचारात टाकतात, तरी सुद्धा ती विचारवंत म्हणून ओळखली जातात, याचा विचार तुम्ही पाहिजे. आणि त्या प्रसंगापासून मी सरांच्या अधिक जवळ गेलो, पुढे त्यांचा चरित्रकार झालो. पण सरांचं चरित्र आपण जर अभ्यासलं तर आपल्या एक गोष्ट लक्षामध्ये येईल की कलेढोण हे सरांचं गाव, म्हणजे कलेढोण मायणी उफराट पाणी दादल्यापरीच बायको शहाणी असं या गावाबद्दल म्हटलं जातं. कारण सगळ्या नद्या पूर्व वाहिनी असतात, या गावातली नदी पश्चिम वाहिनी आहे. आणि सरांचे वडील अनंतराव भोसले हे थर्ड इयर ट्रेंड प्राथमिक शिक्षक. सरांचं पाळण्यातलं नाव सागर, पण वडिलांना शिवाजी या नावाविषयी आणि कर्तृत्वाविषयी इतकं आकर्षण होतं की त्यांनी शिवाजीराव असं त्यांचं नाव ठेवलं. आणि मग पुढे कर्मवीरांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी कमवा शिका योजनेचा लाभ घेत शिक्षण घेतलं आणि पुढे राजाराम कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. वडिलांची अशी इच्छा होती की मुलांनी इंजिनियर किंवा डॉक्टर व्हावं, पण भोसले सरांना कला शाखेमध्ये जास्त रुची होती आणि त्यामुळे नासी फडकेंच्या तासाला ते जाऊन बसायला लागले. मग फडके सर म्हणाले की मी पुण्याला जातोय, तू पुण्याला काय येत नाही. आणि मग सर पुण्याला आले, वाडिया कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. संध्याकाळी वाडिया महाविद्यालयातले तास आणि सकाळी फर्ग्युसन आणि सपो महाविद्यालयातले तास, की जिथे सोनोपंत दांडेकर, दामले, पुग सहस्त्रबुद्धे असे शिक्षक त्यांना मिळाले. आणि मुख्य म्हणजे बादशाही जवळच्या वसंत विहारमध्ये ते राहत होते आणि तिथून सगळी वक्तृत्व स्थानं खूप जवळ होती. म्हणजे टिळक स्मारक मंदिर, वसंत व्याख्यानमाला, महाराष्ट्र साहित्य परिषद, इतिहास संशोधक मंडळ, वेदशास्त्रोत्तेजक सभा, आणि इथे रोज वक्तृत्वाची दिवाळी साजरी होत होती. विचारांचे सनई चौघडे वाजत होते आणि ते ऐकत असताना त्यांच्या मनामध्ये देखील वक्तृत्वाची ज्योत प्रज्वलित झाली. आणि मग शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कायद्याची पदवी घेतली, पण लॉर्डच्या शोधात निघालेला हा तत्वज्ञ मेलॉर्डची कसरत करू इच्छित नव्हता, त्यामुळे त्यांनी प्राध्यापक व्हायचं ठरवलं. आणि एकोणीसशे सत्तावन्न साली महाराष्ट्रातलं पहिलं ग्रामीण महाविद्यालय हे श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी फलटणला सुरू केलं. आणि त्या कार्यक्रमाला यशवंतराव चव्हाण साहेब आले होते. कर्मवीरांनी सरांना पत्र लिहिलं की असं असं उद्घाटन आहे, तू फलटणला ये. आणि भोसले सर त्या कार्यक्रमाला गेले नोकरीच्या अपेक्षेने. तर भोसले सरांचा हात धरून कर्मवीर त्यांना मालोजी राजांच्याकडे घेऊन गेले आणि म्हणाले, श्रीमंत, माझ्या ज्ञानरूपी वटवृक्षाची एक फांदी मी बरोबर आणली असून आज मी तुम्हाला देतोय, त्यातून एक वृक्ष तुमच्याकडे सुद्धा निर्माण झाल्याशिवाय राहणार. आणि पुढे घडलेला इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे. म्हणजे सरांच्या तासाला विद्यार्थ्यांनी श्रवण समाधी अनुभवली आणि हे वक्तृत्व केवळ वर्गापुरतं मर्यादित न राहता ते वर्गाबाहेर पोचलं पाहिजे असं विद्यार्थ्यांना वाटलं.
आणि मग सरांची भाषणं सुरू झाली. आणि एकोणीसशे त्रेसष्ट साली विवेकानंदांची जन्मशताब्दी होती. त्यानिमित्ताने सरांची एकेका दिवशी पाच पाच व्याख्यानं झाली. पुढे अरविंदांची जन्मशताब्दी आली, छत्रपतींच्या राज्यारोहण सोहळ्याची त्रिशताब्दी आली, शिलान्यासाची भरडी झाली. तर या सगळ्या प्रसंगात सरांची भाषणं झाली आणि हातामध्ये कुठल्याही प्रकारचं टिपण आणि टाचण न घेता तासन तास बोलून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारा एक वक्ता म्हणून सरांचं नाव सगळीकडे पसरायला लागलं. त्यातही काही संशय घेणारी मंडळी होती. त्यांना वाटलं की हे पाठांतर आहे. पुण्यामध्येच असा प्रकार घडला. काका वडक्यांच्या इथे गवा बेहऱ्यांचं सावरकरांच्या वरती व्याख्यान होतं आणि भोसले सर अध्यक्ष होते. तर गवा बेहरे सरांची परीक्षा घेण्यासाठी म्हणाले की आज मी खरं तर अध्यक्ष म्हणून आलो होतो, पण आज मुख्य भाषण हे शिवाजीराव देतील आणि जमल्यास मी थोडा अध्यक्षीय समारोप करेन. आणि मग भोसले सर बोलायला उभे राहिले आणि त्यांनी दीड तास सावरकरांच्या वरचे विचार श्रोत्यांना ऐकवले. तर गवा बेहरेंनी लिहून ठेवलंय की शिवाजीराव बोलायला उभे राहिले, त्यांना कल्पनाही नव्हती की आपल्याला व्याख्यान द्यायचं आहे. त्यांनी सावरकरांची गीता समोरच्या लोकांना सांगायला सुरुवात केली. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की पिसारे फार काळ फुलवून ठेवता येत नाही, मूळ काय आणि तिचे अंतरंग हेच खरं असतं. आणि गवा बेहरेंनी साक्षात ही पावती खरं सरांना दिली. आणि मग कधी महापुरुषांच्या चरित्रवनातली आनंद यात्रा, कधी प्रमेयांच्या उद्यानातलं पर्यटन, कधी साहित्य सोनियाच्या खणीतली भ्रमंती, तर कधी संत साहित्याचा जागर करत सरांची वक्तृत्वगंगा ही अशी महाराष्ट्राच्या कडेकपाऱ्यातून सगळीकडे वाहत राहील. आणि होता की ज्यांनी वसंत व्याख्यानमालेमध्ये सलग अठ्ठावीस वर्ष व्याख्यान दिली आणि व्याख्यानमालेच्या इतिहासामध्ये आपल्याकडे उत्तम वक्तृत्व असलं की थोडा वक्ता म्हणून नाव मिळालं की ती माणसं लगेच राजकारणामध्ये जातात. सरांच्याही बाबतीमध्ये तो प्रयोग झाला. यशवंतराव चव्हाण साहेबांना असं वाटत होतं की सरांनी राजकारणामध्ये यावं, पण सरांनी ठामपणाने त्याला नकार दिला. एवढंच काय, तर सरांना ज्या वेळेला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला राष्ट्रपतींचा, त्यावेळेला बाबासाहेब भोसले हे मुख्यमंत्री होते आणि आपला बंधू मुख्यमंत्री असताना आपण पुरस्कार स्वीकारतोय हे सरांना मानवलं नाही, ते पुरस्कार स्वीकारण्यासाठी गेले नाही. ही तत्वनिष्ठा फार कमी लोकांच्याकडे असते. आणि मग सरांच्या या वक्तृत्वाचे त्यांच्या घरातल्या मंडळींच्यावरती काय परिणाम झाले याचा सुद्धा विचार करावा लागेल. आज संजू भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या भगिनी अंजू आज या जगामध्ये नाही आहेत, पण ही मुलं लहान असताना वर्गामध्ये शिक्षकांनी निबंध सांगितला तर ही मुलं उत्तम लिहायची, शिक्षकही चांगले गुण द्यायचे आणि थोड्या वेळाने म्हणायचे तुम्हाला हा निबंध बापूंनी लिहून दिला का मला. त्यावेळेला ही मुलं हिरमुसली होऊन घरी यायची आणि म्हणायची आम्हाला इतके चांगले बापू नको असं लिहून देणार की आमच्या लिखाणावरतीच त्यामुळे.
धन्यवाद सर. प्राचार्यांच्या अतिशय सुंदर अशा आठवणींचं एक खूप बहरलेलं झाड प्राध्यापक मिलिंद जोशींच्या मनामध्ये आहे आणि त्या बहरलेल्या झाडातून जी काही अशी उत्तम अशी फुलं आज इथं पडलेली आहेत, त्या फुलांचा सुगंध आपण साठवून घेऊन जाणार आहोत बरोबर. त्यांच्या सहवासात त्यांनी जे क्षण घालवले त्या क्षणांचं जे काही हे झाड तयार झालं, त्याचा सुगंध जो काही आपल्या वाट्याला आला त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत तुमचे. पु ल देशपांडे म्हणायचे की या जगात सुंदर असं जर का सगळ्यात काही असेल तर ती कृतज्ञता आहे आणि कुरूप जर सगळ्यात काही असेल तर ती कृतज्ञता आहे आणि सौंदर्य कुणाला आवडत नाही. आणि म्हणूनच याच सौंदर्याचे पाईक होऊन आज आम्ही या सगळ्या आठवणींचा जो आमच्यावरती वर्षाव.
मध्ये उपस्थित असणारे, व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर असणारे सर्वच मान्यवर, आपल्या सगळ्यांचे मनःपूर्वक आभार मानूनच सुरुवात करतो, कारण हा पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाला त्यांची यादी पाहून छाती दडपून गेल्याशिवाय राहत नाही. आणि या यादीमध्ये या स्मृती समितीनं आपलं नाव दिलं, अशा वेळेला थोडी भीती वाटते की अरे आपण खरं त्या योग्यतेचे आहोत का? पण एक आहे, पुरस्काराच्या निमित्तानं ती प्रेरणाही मिळते की त्यांनी आपल्याला अशी सूचना केली आहे की त्या योग्यतेचे व्हा. आता ही पालखी तुमच्या खांद्यावर दिली आहे, तर आज बाबासाहेब पुरंदरे असतील किंवा आणखीनही अनेक, अरुणाताईंचंही आता नाव घेतलं, ह्या सगळ्यांच्या पंक्तीत बसावं असं खरंच काही आपल्याकडे आहे काय? मगाशी त्या अक्षर वाङ्मयाला नमस्कार करावाच लागेल. आणि मगाशी जो उल्लेख झाला तो सार्थ वाटावा असा आहे, कारण प्राचार्य शिवाजीरावांची अनेक भाषणं यूट्यूबवरती ध्वनिमुद्रित अशी उपलब्ध आहेत आणि ती भाषणं ऐकल्यानंतर त्या व्यक्तित्वाबद्दल जेव्हा मिलिंद जोशी बोलायला लागतात तेव्हा खरंच प्राचार्यच त्यांच्याबद्दल काही सांगतात का काय, इतका भास व्हावा, इतकी छाप प्राचार्यांच्या स्वराची आणि शब्दांची मिलिंदजींच्याकडे आहे. म्हणजे आमच्या भक्ती संप्रदायामध्ये आम्ही जसं म्हणतो की ज्याचा आत्यंतिक ध्यास घेतला त्याची हळूहळू समीपता तर मिळालीच आहे, पण स्वरूपता सुद्धा त्या पदवीपर्यंत मनुष्य जातो तेव्हा या सगळ्यांच्या रांगेमध्ये उभं राहावं अशी योग्यता मिळवून.